गावात झालेली घटना आहे. त्या गावात झालेली सुखी कुटुंब होतं, छोटस कुटुंब होतं. त्या कुटुंबात नवरा पेताडा, बायको राब राब राबायची आणि मुलं शाळेत जायची. शाळेत जाऊन आल्यावर एक दिवस असंच झालं, पेताडा नवरा दारू प्यायला गेला आणि घरी आला. बायको स्वयंपाक करत होती. बायकोला म्हणला, आज काय, आज कुठे गेलते कामाला, मला पैसे दे. तेव्हा इतका हाणू लागला पेताडा नवरा महाराज, इतका हाणू लागला की ते बायकोच्या शब्द तोंडात एकच शब्द फुटला, मला जेवढा आणायचं तेवढा हाणा, पण मी माझा पैसा एक रुपया पण नाही देणार. पोरं 2 दिवसापासून जेवले नव्हते महाराज. त्या पोरांना काय अन्न नव्हतं, म्हणून ते बाई म्हणून ते आपल्या पोरांसाठी खायला आणायचं होतं. मग दुसरा दिवस उजाडतो, दुसरा दिवस उजाडल्यावर महाराज दुसरा दिवस उजाडतो, ती बाईला काम येतं शेतात, पेताडा नवरा कुठं पण हिंडत असतो. मुलं दोन्ही का शाळेत जातात. 5 वाजतात महाराज, 5 वाजल्या मुलं पळतच येतात. आई आई आज काय केलंय जेवायला? तेव्हा मुलं आई म्हणते पुरणपोळ्याचा बेत केलाय. मग मुलं काय म्हणतात, आई 2 दिवसापासून उपाशी आहे, लवकर दे. तेव्हा आई म्हणते थांबा बाबा येऊ द्या, बाबा आले आपण संगत जेवू. तेव्हा बाबा 7 वाजतात, 8 वाजतात, 9 वाजतात, 10 वाजता बाबा येतो. तो पेताडा नवरा लंगडत लंगडत येतो, बाहेरूनच लंगडत लंगडत येतो आणि आत कोपऱ्यात बसतो आणि बायकोला म्हणतो, आज काय केलंय जेवायला? तेव्हा बायको म्हणते, मी आज पुरणपोळ्या केल्यात. मग पेताडा नवरा म्हणतो, आज काय सण आहे का, कशाला केल्यात? मग तो तिथल्या पुरणपोळीवर लाथ हाणतो, भातावर लाथ हाणतो. रात्रीच्या 12 वाजतात महाराज, रात्रीच्या 12 वाजतात आई उठते, आपल्या पोरांना उठवते आणि म्हणते, बाळांनो थोडस खाऊन घ्या. तेव्हा पोरांना उठवते आणि आपल्या हाताने तो खालचा भात सांडलेला गोळा करते, आपल्या हाताने ते पुरणपोळी गोळा करते आणि आपल्या मुलांना खाऊन घालते. का का मग 1 वाजतात महाराज, मुलं पोटभर जेवतात. 12 वाजता 1 वाजतात बायको म्हणते मनातल्या मनात, बस झाला आता, आता आपण जगायचंच नाही असल्या संसाराला. मग ती मागच्या घरात जाते आणि तिथं विषाची बॉटल असते, ती बॉटल असते आणि त्या बॉटलला घेऊन ती गटागटा पिते आणि ती बॉटल खाली फेकून देते. महाराज आओ महाराज, पोरगी 10 वाजता उठते, सकाळ 10 वाजतात, 10 वाजतात आणि पोरगी म्हणते, आई आई मला शाळेत जायचंय, मला आवरायचंय, तू कुठे आहे? तेव्हा आई आऊ नाही देत, काय नाही देत, बाहेरचं अंगण पण नाही झाडलं, आई कुठे आहे तू? तेव्हा ती पोरगी रडते आणि म्हणते, आम्हाला शाळेत जायला तूच उठवायची, तू 5 वाजता उठते, तू कुठे? ती पोरगी मागच्या घरात पळत पळत जाते. ती पोरगी मागच्या घरात पळत पळत गेल्यावर ती आईला उठवते, आई उठ, आई उठ, आई अशी चिंकाळी लावते. ती चिंकाळी शेजारच्या काकूंच्या घरी ऐकाय जाते. शेजारच्या काकू पळतच येतात आणि म्हणतात, काय झालं? त्या मुलगी रडत रडत म्हणते, बघा ना, बघा ना, आई उठे ना, बघा ना, आईला आमच्या काय झालंय, बघा ना, आई उठे ना, असं असं म्हणून. मग काकू म्हणल्या, जा तुझ्या बापाला बोलव. मग ती पळत गेली, बाबा बाबा चला ना, आई उठे ना, बघा ना, बाबा बाबा चला ना, आई उठे ना. तेव्हा बाप फेताडा बाप जातो जातो आणि मागच्या घरात जातो आणि म्हणतो, बास झाली तुझी नाटकं, उठ. केसाला गरगर फिरवतो, गरगर फिरवतो आणि खाली आपटो, शेवट आपटतो. आणि महाराज, मी तुम्हाला सांगतो की आमच्या आधीची आई आणि आताच्या आईचा फरक, आधीची आई आणि आताच्या आईचा फरक महाराज. आधीची आई आहे ना, आधीची आई म्हणत होती, बाळा अभ्यास कर नाही तर तुला जेवायला देणार नाही. आधीची आई म्हणत होती, शाळेत जा नाही तर तुला जेवायला देणार नाही. आताची आई काय म्हणते महाराज? फरशी पुस नाही तर तुला जेवायला देणार नाही, झाडून काढ नाही तर जेवायला देणार नाही. माझा हात जोडून सांगणं आहे, आपले आईबाप इतके कष्ट करतात आपल्यासाठी, आपले आईबाप इतके कष्ट करतात, त्यांच्या कष्टाचं फळ आपल्या आईबापाला वाटत असेल की इथं बसलेल्या मुलांपैकी आपल्या आईबापाला वाटत असेल हे कलेक्टर बनाव, हे पक्वाचार्य बनाव, हे गायनकार बनाव, हे आपला प्रवचनकार बनाव. अहो, आई वडील इतके कष्ट करतात, त्यांचा आपण इच्छा पूर्ण करायला पाहिजे. म्हणून म्हणून मी तुम्हाला सांगतो, आई वडिलांची इच्छा पूर्ण करा आणि आई वडिलांना कधीच घराच्या बाहेर काढू नका. आणि मी तुम्हाला सांगतो की महाराज, आपल्या मुलाला तुम्ही शिक्षण संस्थेत घातलं ना, ह्याचे कारण काय माहिती का महाराज? प्रवचनकार तरी बनतील, निदान पक्वाचार्य तरी बनतील, निदान प्रवचनचार्य तरी बनतील, नाहीतर गायनचार्य बनतील. मग मी म्हणतो काय नका बनू द्या, पण त्यांच्या चांगले संस्कार लागतील. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.